नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या सुप्रियाताई सुळे या छत्रपती संभाजीनगरला आल्या होत्या. साहित्य संस्कृती मंडळाचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ लेखक, कादंबरीकार रा. रं बोराडे यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्या घरी त्यांनी सांत्वन भेट दिली. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी सरचिटणीस अण्णा मुळे, मधुकर अण्णा मुळे यांचंही निधन झालं आणि त्यांच्याही घरी त्यांनी भेट दिली. त्या बाबतीतले फोटो त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावरती पोस्ट केलेत आणि काही पत्रकारांना असा अचानक साक्षात्कार झाला की बघा किती सुसंस्कृत अशा या राजकारणी आहेत की ज्यांनी आपल्या शहरामध्ये निधन पावलेल्या मोठ्या व्यक्तींच्या घरी जाऊन सांत्वनाची भेट घेतली. चांगली गोष्ट आहे. इतका सुसंस्कृत आणि संवेदनक्षमपणा जर सोनिया सुप्रिया सुळे यांच्याकडे असेल तर आम्हाला पण त्याचा त्याच्याबद्दल समाधानच आहे. फक्त आम्हाला एक छोटीशी शंका आहे. सुप्रिया सुळे या अतिशय जागरूक अशा नेत्या आहेत. त्यांनी यापूर्वी कोणाकोणाच्याकडे सांत्वनाला गेले होते जरा ह्याच्याकडे आमचं लक्ष वेधायचे, किंवा कोणाकोणाकडे सांत्वनाला गेलेल्या नाहीत. मी जुनी आठवण सांगतो. तेव्हा सुप्रिया सुळे प्रत्यक्ष स्वतः राजकारणात नव्हत्या, पण त्यांचे वडील जाणते राजे हे तेव्हा चारशे चौदा खासदार ज्या काँग्रेस पक्षाचे लोकसभेमध्ये होते, त्यांचे नेते राजीव गांधी जे पंतप्रधान होते, त्यांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून काँग्रेसमध्ये सामील झाले होते. एकोणीसशे शहाऐंशीची गोष्ट आहे, नोव्हेंबर एकोणीसशे शहाऐंशी. या छत्रपती संभाजीनगरला आमखास मैदानावरती तो सोहळा पार पडला होता की चारशे चौदा खासदार असलेल्या दुबळ्या काँग्रेसचे हात बळकट करण्यासाठी शरद पवार यांचे वडील जाणते राजे काँग्रेसमध्ये प्रवेश करते झाले आणि त्यावेळेस शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. याच मराठवाड्यामध्ये इथूनच जवळ असलेल्या म्हणजे हिंगोली जिल्ह्यातल्या सुरेगाव येथे शेतकऱ्यांवरती याच सरकारने गोळीबार केला आणि तीन शेतकऱ्यांचं मरण त्याच्यामध्ये ओढवलं. सुप्रियाताई, तुमचे वडील गेले होते का जरा त्यांना एकदा विचारा. त्या सुरेगावच्या तीन हुतात्मा शेतकऱ्यांचे पुतळे अजूनही त्या ठिकाणी उभारलेले आहेत आणि दरवर्षी दहा डिसेंबरला त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तिथे कार्यक्रम होतो. तुमचे वडील किंवा तुम्ही किंवा तुमचा दादा अजित पवार, आताचा उपमुख्यमंत्री, कोणी त्यांच्या घरी सांत्वनाला कधी गेलं किंवा त्या दहा डिसेंबरच्या सोहळ्याला हुतात्मा दिन म्हणून अभिवादन करण्यासाठी कधी तिथे गेलं?
तुम्हाला दुसरं उदाहरण सांगतो. त्याच्यानंतर जेव्हा तुमचे वडील प्रत्यक्ष मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, एकशे पाच गोवारी गोवारींवरती तुम्ही केलेल्या लाठी हल्ल्यामध्ये एकशे पाच गोवारींचा मृत्यू झाला Nagpur ला. आणि ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी तातडीनं तुमचे वडील जाणते राजे मुख्यमंत्री असलेले शरद पवार Nagpur हून विमानानं Mumbai ला आले. त्या एकशे पाच पैकी एका तरी गोवारीच्या घरी तुमचे वडील किंवा नंतर तुम्ही तरी कधीतरी सांत्वनाला गेलात का? कुठं फोटो असेल तर दाखवा. किंवा तुमचा दादा जो आता उपमुख्यमंत्री आहे किंवा आता तुमचा भापुत तो भाचा तरी गेला का विचारा. तो जो आत्ताच महाकुंभ मेळ्यामध्ये डुबकी लावून आला आणि वेगवेगळ्या लोकांना तिथले रुद्राक्ष आणि गंगाजलाची एक बाटली कुरिअरने पाठवतो आहे. हो, तुमचा भाचा लाडका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे युवक नेतृत्व रोहितदादा पवार हे सगळ्यांना कुरिअरद्वारे महाकुंभमधलं गंगेचं पाणी आणि ते रुद्राक्षाच्या माळा कुरिअरने पाठवतायत सप्रेम भेट. ह्या तुमच्या सगळ्यापैकी कोणीतरी तुमच्या तीन पिढ्यापैकी तुमचे वडील, तुम्ही, तुमचा दादा, तुमचा भाचा, हे तीन पिढ्यातले तुमचे राजकारणी कोणीतरी सुरेगावच्या शेत आत ज्या शेतकऱ्यांचे बळी घेतले तुमच्या सरकारने तेव्हा त्यांच्याकडं सांत्वनाला गेले का? गोवारीला एकशे पाच आदिवासींचा जो मृत्यू झाला लाठी मारात शेतक सरकारच्या, त्यांच्या एका तरी घरात तुम्ही कधी गेलात का? तुमचा दादा उपमुख्यमंत्री असताना मावळच्या शेतकऱ्यांवरती लाठी हल्ला झाला, गोळीबार झाला, दोन शेतकरी मृत्युमुखी पडले, तेव्हा तर तुम्ही प्रत्यक्ष राजकारणामध्ये होता, तुम्ही निवडून आलेल्या होता. मग तुम्ही कधीतरी जाऊन त्या मावळच्या शेतकऱ्यांच्या घरी सांत्वनाला तुम्ही गेलेले होता का? तुमचे वडील जाणते राजे कृषी मंत्री असताना भारतात सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या झालेल्या आहेत. एकोणीस मार्च, आता ती तारीख जवळ येते आहे, साहेबराव करपे नावाच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली विदर्भात. शंभर एकर शेती होती, कापसाचा शेतकरी. तेव्हापासून तो एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला झालेली आत्महत्या, एकोणीस मार्च हा अन्न शेत अन्नदात्यासाठी अन्नत्याग असं आंदोलन केलं जातं. एकदा तरी तुम्ही स्वतः एकोणीस मार्चला अन्नत्याग केला का सुप्रियाताई? त्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याला सांत्वन म्हणून तुम्ही एकदा तरी एकोणीस मार्चला अन्नत्याग केलं का? ज्या ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत आत्महत्या केल्या, आपण बाजूला ठेवू एक वेळ कोणाच्या धोरणामुळे झाल्या ते. सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे आणि स शेतकऱ्याचं मरण हेच सरकारचं धोरण असं आम्ही म्हणतो. सरकार कुठलंही असो, आता केंद्रातलं जे सरकार आहे, राज्यातलं जे सरकार आहे, आधी तुमचं होतं, तुमच्या वडिलांचं होतं, तुमच्या दादाचं होतं, आजही दादाचं आहे, ती गोष्ट वेगळी. सगळी सरकार आपण बाजूला ठेवतो.
तुम्हाला जर काळजी वाटते आहे तर तुम्ही आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या सगळ्यांच्या पोटी कृतज्ञता म्हणून एकोणीस मार्चला साहेबराव करपे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अन्नदात्यासाठी अन्नत्याग असं जे आंदोलन केलं जातं त्याच्यामध्ये एकदा तरी सहभागी झालात का? रस्त्यामध्ये खड्डे दिसले की त्या खड्ड्याबरोबर सेल्फी घेऊन ते फोटो स्वतःच्या सोशल मीडियात टाकण्याची तुम्हाला हौस आहे, तर मग शेतकऱ्यांनी केलेल्या आत्महत्यामुळं समाज जीवनामध्ये इतके खड्डे पडलेले आहेत, ह्याच्यातल्या किती खड्ड्यांच्या सोबत त्यांच्या घरी जाऊन तुम्ही फोटो काढला, सेल्फी केला आणि टाकला होता. आज तुम्ही रारम बोराडे सरांच्या घरी गेलात, तुम्ही मधुकरांना मुळेंच्या घरी गेलात म्हणून तुम्ही कशा सुसंस्कृत राजकारणी आहात याचा साक्षात्कार पत्रकारांना होतो आहे. मग यापूर्वी तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्यासाठी काय केलं किंवा काय नाही केलं हे समजून घेऊन हा साक्षात्कार या बाकीच्या पत्रकारांना का होत नाही? तुमच्या शेतामध्ये करोडो कोटी रुपयाची वांगी पिकतात हे गुपित तुम्ही इतरांना कधी सांगितलं नाही. तुम्ही सांगितलं नाही म्हणून त्यांना शेती कळली नाही, म्हणून त्यांनी आत्महत्या केल्या. आणि त्यांनी आत्महत्या केल्याच्या नंतर त्यांच्या घरी जाऊन त्यांचं सांत्वन करावं असं तुम्हाला का नाही सुचलं? किंवा ते फोटो तुम्हाला तुमच्या सोशल मीडियात टाकावेत असं का नाही वाटलं? सत्तेवरती नसलं की तुम्हाला बरोबर सगळा सुसंस्कृतपणा समजतो, कळतो आणि तुम्ही त्याचं प्रदर्शन सोशल मीडियातून किंवा इतर ठिकाणाहून घडवता आणि तुमच्यावरती फिदा असलेले पत्रकार, विचारवंत सगळे तुमच्या सुसंस्कृतपणाची ग्वाही देता. म्हणून आमचा साधा प्रश्न आहे, यापूर्वी सुरेगावला गोळीबार झाला आणि तुमचे वडील तेव्हा काँग्रेसचे हात बळकट करण्यासाठी काँग्रेसमध्ये चाललेले होते. गोवारींवरती लाठी हल्ला झाला आणि त्याच वेळेस तुमचे वडील तिथून विमानानं तातडीनं निघून Mumbai ला येतात. मावळला शेतकऱ्यावरती गोळीबार झाला, तिथे बळी जातात आणि तेव्हा सुद्धा त्यांचं सांत्वन करण्यासाठी तुमचे वडील, तुमचा दादा, तुमचा भाचा, तुम्ही स्वतः कोणालाच वेळ मिळत नाही. आणि आज मात्र तुम्ही जेव्हा छत्रपती संभाजीनगरला येता, बोराडे सरांकडे जाता, मधुकरांना मुळेच्या घरी जाता आणि लगेच तुमच्यामध्ये किती सुसंस्कृतपणा याचा साक्षात्कार सगळ्यांना होतो, म्हणून आम्हाला आश्चर्य आहे. आज सुद्धा शेतमालाच्या भावाच्या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा आडकाठी निर्माण होते, कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांच्या गळ्याचे फास बनतात आणि याच्यातल्या बहुतांश शेतकऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्या तुमचे वडील ज्या पक्षात आहेत त्या आधीच्या किंवा आताच्या पक्षातल्या लोकांच्याच हातामध्ये त्याच्या नाड्या असतात. मग ह्याच्याबद्दल तुम्हाला कधीच काही वाटत नाही? या कृषी उत्पन्न बाजार समित्या शेतकऱ्याच्या गळ्याचे फास बनलेले आहात, तो फासाचा वेढा सोडवायला पाहिजे असं तुम्हाला कधी वाटत नाही?
जे कृषी आंदोलन करण्याच्यासाठी म्हणून दिल्लीमध्ये वर्षभर शेतकरी बसले आणि त्याच्यामधले सातशे शेतकरी कसे मृत्यू पावले म्हणून सगळे गळे काढतात आणि ते कृषी कायदे मागं घेतल्याच्यामुळं आता शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागते आहे. तुम्हाला सातशे शेतकऱ्यांच्या किंवा ते जे आंदोलन करते होते खालिस्तानवादी अतिरेकी सगळे जे घुसलेले जे सगळे शेती विरोधी आम्ही त्याला म्हणतो असे सगळे घटक होते, त्यांच्याबद्दल पुतना मावशीनं दाखवावं असं प्रेम तुम्हाला उफ उफाळून आलं त्यांच्यासाठी, बाकीच्यांसाठीचं पुतना मावशीचं प्रेम म्हणूयात. पण नेमकं प्रत्यक्ष ते जे कायदे ज्यांच्या हितासाठी होते त्या शेतकऱ्यांनी ते कायदे मागं घेतल्या गेल्याच्या नंतर परत त्यांची कोंडी झाली आणि आत्महत्या करायची वेळ आली, मग त्यांच्याबद्दल तुम्हाला कधी सहानुभूती का नाही वाटली? आमची ही शंका आहे. तुम्ही जेव्हा तुमच्यामधला सुसंस्कृतपणा त्याचं दर्शन घडवता त्याच्याबद्दल धन्यवाद, पण जेव्हा तुमच्याच धोरणांमुळं शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागते, आजही आत्महत्या करावी लागते आहे, आजही शेतमालाच्या भावाचा प्रश्न गंभीर झालेला आहे, आजही सरकारने खरेदी केलेलं शेकडो टन धान्य सडतं आहे, आजही रेशनिंगची व्यवस्था तुमच्या काळापासून चालू असलेली, तुमच्या वडिलांच्या काळापासून, त्या काँग्रेसवाल्यांच्या काळापासून चालू असलेली अबाधित आहे की जी शेतकऱ्याच्या गळाचा फास बसलेली बनलेली आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला कधीच काही वाटत नाही. म्हणून आमची विनंती आहे, तुमचा जो काही हा सुसंस्कृतपणा आहे ना तो कधीतरी शेतीच्या बाबतीमध्ये दिसू द्या, तुमच्या धोरणांमुळं आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये दिसू द्या आणि कधीतरी सरकारचं शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण, हे धोरण बदलू द्या, बदलण्यासाठी आवाज उठवा. आता तुम्ही संसदेमध्ये आहात, आधी पण संसदेमध्ये होतात, तर कधीतरी ह्या शेतकऱ्याचा गळा घोटणाऱ्या धोरणाच्या विरोधामध्ये संसदेमध्ये आवाज उठवा. या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या घरी तुम्ही सांत्वनाला नाही आलात तरी चालेल, पण त्यांच्या मृत्यूचं कारण ठरणारं जे शेतीचं धोरण आहे त्याच्या विरोधामध्ये कधीतरी संसदेमध्ये आवाज उठवा. तेवढं केलं तरी पुरेसा. इथेच थांबूया. धन्यवाद.